तर मित्रांनो, आज स्वरा आणि मी सायकलवर निघालो आहोत. तर अशा प्रकारे आमची स्वरा अतिशय वेगाने निघाली आहे आणि आम्ही मॉलकडे चाललेलो आहोत. आणि ती देखील पहिल्यांदा मी तिला असं रोडने सायकलवर घेऊन चाललेलो आहोत. तिच्या मनामध्ये एक वेगळाच आनंद आहे. स्वरा इकडून. स्वराच्या स्कूलच्या मागच्या साईडने आम्ही निघालो आहोत. तर अशा प्रकारचा रस्ता आहे. तर अशा प्रकारे आपल्या मुलांबरोबर एखाद्या वेळेस असं फिरायला गेल्यानंतर तो आनंद काहीसा वेगळाच असतो मित्रांनो. स्ट्रेट स्ट्रेट सरळ जायचं. अशा प्रकारे गल्ली बोळातील रस्त्या जे म्हणतो तो हा प्रकार आहे इथे मित्रांनो. एक शॉर्टकट आम्ही पकडलेला आहे आणि मेन रोडला लागत आहोत. मेन रोडवर आलो आहोत आता. स्वरा, हा रोड क्रॉस कर आता. तर तिची पहिली वेळ आहे असं बाहेर मेन रोडने जाण्याची, नाहीतर ती पार्कमध्ये वगैरे सायकल चालवायची. आणि मित्रांनो, असं मुलांबरोबर सायकल चालवण्याचा आनंद काहीसा वेगळाच असतो. नीट चल स्वरा, ग्रास रोडवर चल. तर इथे एक सुंदर असं पिंपळाचं झाड दिसते मित्रांनो. पाने पिंपळासारखीच आहेत आणि अतिशय मोठं झाड आहे. आणि इथे पार्क आहे, बघू शकता. आता सध्या मेन रोडने न घेता एका पार्कने आम्ही चाललेलो आहोत. तर मित्रांनो, कधी पण असं आपल्या मुलांबरोबर जो वेळ जो आपण घालवतो जेव्हा मुलं लहान असतात, तो चिरकाल अविस्मरणीय अनुभव असतो मित्रांनो. जेव्हा ही छोटीशी मुलं मोठी होतात त्यानंतर आपल्याला रिग्रेट म्हणजेच की आपल्याला पश्चाताप वाटतो की आपण त्यांच्याबरोबर वेळ घालवला होता. त्यामुळे आत्ताच आपण जेवढं शक्य आहे तेवढा वेळ आपण त्यांच्याबरोबर घालवला तर खरोखर एक आनंदाचा क्षण असतो मित्रांनो तो. स्वराने रस्ता चुकवलेला आहे. या <laughs> वाय जंक्शनपासून स्वरा लेफ्ट घेतली. मी त्याला इकडे जायचं होतं आम्हाला. चल स्वरा इकडे चला आता पटकन. अशा प्रकारचा रोड आहे. इकडे खाली रेल्वे ट्रॅक आहे, तर फेन्सिंग आहे रेल्वे ट्रॅकचं आणि आम्ही इकडून चाललेलो आहोत. तर आपली स्वरा आलेली आहे आणि आता आम्ही रोडवर आलेलो आहोत, बघू शकतो मित्रांनो. आणि आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय मित्रांनो.
अशा प्रकारे आम्ही ते सायकल लावणार आणि आमच्या कामाला जाणार मित्रांनो. तर सर, कसं वाटलं आज सायकल येऊन?
मग खूपच मजा आली आणि मला असं वाटतं की दररोज आपण सायकल घेत जाऊ.
हा तर मला मोठा त्रास राहील दररोज सायकल यायचं म्हटलं तर. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आज सायकलवर आलेलो आहोत. इको फ्रेंडली ड्राईव्ह केलेला आहे आणि स्वरांनी देखील एन्जॉय केलं आहे. असंच आपल्या मुलांबरोबर देखील आपण सायकलिंग करत जावं आणि एक वेगळा आनंद घेत जावं. धन्यवाद.